नवरात्र आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पोलीस आयुक्तालयामध्ये शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
गणेश उत्सवामध्ये सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याने डीजे विरहित गणेश उत्सव साजरा झाला. यंदा नवरात्र उत्सवामध्येही हीच परंपरा आपल्या सर्वांच्या सहकार्याने सुरू होऊन शक्तिदेवीचा डीजे मुक्त जागर सुरू होईल, यावर सर्व नवरात्र उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये एकमत झाले. मंडळापुढील मोठ्या संख्येने उपस्थित लेझिम पथकाला शेवटच्या टोकापर्यंत आवाज पोहोचण्यासाठी गणेश उत्सवातील धर्तीवर यंत्रणा राबवण्यास पोलीस आयुक्तांनी सकारात्मकता दर्शवली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली नवरात्र उत्सव धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या अनुषंगाने शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी बुधवार सतरा सप्टेंबर रोजी पोलीस आयुक्तालयामध्ये शांतता कमिटी सदस्य, नवरात्र उत्सव मंडळाचे व धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्सवाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांसह विविध शासकीय विभागातील अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सुरुवातीला पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी बैठकीच्या आयोजनाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी पोलीस आयुक्तांनी गणेश उत्सवामध्ये पारंपरिक वाद्यांचा वापर करून उत्सव साजरा केल्याबद्दल सर्वांचे स्वागत करून आगामी काळामध्येही ही दिशा असावी अशी अपेक्षा व्यक्त केली. नवरात्र मंडळांनीही गणेश उत्सवाप्रमाणेच यंदाचा उत्सव साजरा होईल अशी ग्वाही देताना शहरात मूलभूत सुविधा पुरवल्या जाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. बैठकीस उपस्थित शांतता समिती सदस्यांनी समस्या व सूचना मांडल्यानंतर या सूचनांचे संबंधित महानगरपालिका, महावितरण, आर टी ओ, आयुक्त कार्यालय अशा खात्यांच्या अधिकाऱ्यांनी कामाची रूपरेषा पाहून समस्या सोडवण्यात येतील असे सांगितले.